प्रथमतः सर्वांना जय भीम, जय शिवराय, जय श्रीराम. एक दोन तीन दिवसापूर्वी लोकमत चॅनलवर एक बातमी व्हायरल होत होती, बुरखा काढा नाहीतर कॉलेज सोडा. तर ही बातमी माझ्या फेसबुक I डीला अपलोड झाली आणि ब बातमी अपलोड झाल्यानंतर माझ्या फेसबुकला त्या बातमीच्या खाली काही चुकीच्या कमेंट आणि अश्लील व्हिडिओ यायला लागले. तर मला माझ्या मित्रपरिवारांचा बराचसा फोन आला, नेमकं च- दोंदे साहेब, नेमकं तुमच्या अकॉ तुमच्या अकाउंटवरून अशा अशा पोस्ट येत आहे, नेमकं काय? आणि बऱ्याच लोकांनी स्क्रीनशॉट पण काढून ठेवले. तर मी बघितलं आणि नाही त्याच्या निष्पन्न असं झालं की ते फेसबुक कोणीतरी हॅक केलं होतं आणि हॅक केल्यामुळं कोणतरी ते चुकीचे मेसेज आणि चुकीचे व्हिडिओ त्याच्यात अपलोड करीत होतं. तर मी काही स- अ, प्रत्येक समाजाची आणि काही समाजांच्या जर भावना जर दुखावल्या असतील तर मी चंद्रकांत दोंदे जाहीर माफी मागतो. आणि जर माझ्या आय डीवरून जर आले असतील तर ते कदापि माझ्या आय डीवरून नाही, माझा फेसबुक हॅक झाल्यामुळं हे चुकीचे असे मेसेज येते. तर प्रत्येकाला, माझ्या बंधू भगिनींना आणि माझ्या मित्रपरिवारांना आणि प्रत्येक समाजामधल्या प्रत्येक लोकांना, पदाधिकाऱ्यांना एवढं सांगू इच्छितो सांगू इच्छितो की हे माझा फोटो जरी असला तरी ही कमेंट मी केलेली नाही. हे हॅक झाल्यामुळं असे फोटो आलेले आहेत, तरीही कोणी त्याच्यावर प्रतिउत्तर देऊ नये आणि आणि कुठल्याही प्रकारच्या त्या गोष्टीकडे लक्ष घालू नये, मी प्रत्येकाला विनंती करतो. आणि मी प्रत्येकाची परत एकदा कोणाच्याही जर भावना दुखावल्या असतील तर मी प्रत्येकाची जाहीर माफी मागतो. जय हिंद, जय भीम, जय शिवराय, जय श्रीराम.